सिन्नर शहरामध्ये ऐन दिवाळीच्या आणि सणासुदीच्या काळामध्ये सिन्नरकरांवर पाणी टंचाईचं सावट आहे. गेले अनेक दिवस सिन्नर शहरात पाणी पुरवठा सुरळीत नसल्यामुळं आज लोकांना पाणी टंचाईच्यामुळे खूप हाल त्या ठिकाणी सहन करावं लागत आहे. पाण्याचे टँकर मागवावे लागत आहेत. आणि आज ही जी काही पाणी पुरवठा योजना आहे, 2014 साली ह्या पाणी पुरवठा योजनेवर 66 कोटीची पाणी पुरवठा योजना ही 82 कोटीवर 24% अबाव देण्यात आली आणि जवळजवळ त्यानंतर देखील 23 कोटीची योजना ही सिन्नर शहरासाठी या ठिकाणी पूर्ण करण्यात आली. परंतु जवळजवळ 100-125 कोटी रुपये खर्च करून देखील आज सिन्नरकरांना जर पाणी मिळत नसेल तर ह्या योजनेच्या बाबतीत शंका उपस्थित कराव्या अशी परिस्थिती आहे. आज आम्ही माननीय मुख्याधिकाऱ्यांना भेटलो, तेही या संपूर्ण प्रक्रियेमध्ये प्रशासन आपले प्रयत्न करत आहे, परंतु ह्या एकूणच योजनेच्या फेल्युअरमुळं आज प्रशासन देखील हतबल आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तालुक्याचे लोकप्रतिनिधी असेल, जिल्ह्याचे खासदार असेल, आज दोन दोन लोकप्रतिनिधी सिन्नरला असताना सिन्नरकरांना जर ही पाण्याच्या संकटामध्ये पाणी टंचाईचं सावट असेल तर हे अतिशय दुर्दैव आहे. कारण शेवट ह्या दोन्ही लोकप्रतिनिधींच्या काळामध्ये या पाणी पुरवठा योजनेचं काम झालेलं आहे. त्यामुळं ह्या योजनेला याच्या फेल्युअरला 100-125 कोटी रुपये खर्च करून देखील सिन्नरकरांना आज पाणी मिळत नाही, याला नक्की कोण जबाबदार आहे याचे देखील या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. लोकप्रतिनिधी माननीय मंत्री महोदय असतील, माननीय खासदार असतील, या सगळ्या विषयावर शब्द बोलायला तयार नाही, प्रशासनाची बैठक घ्यायला तयार नाही, ठेकेदाराच्या बाबतीत कोणी बोलायला तयार नाही. म्हणून ह्या संपूर्ण गोष्टीची या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. आज ह्या योजनेचा इतका मोठा गवगवा केला होता की 24/7 24 तास सिन्नरला पाणी मिळेल अशा पद्धतीच्या घोषणा वल्गना या 10 वर्षापासून संबंधित आमदार नामदार असतील, खासदार असतील यांनी या ठिकाणी केल्या. परंतु आज इतके कोट्यावधी रुपये खर्च करून देखील आज सिन्नरकरांना पाणी मिळत नाही. हे पैसे नक्की गेले कुठं? ठेकेदाराकडे गेले, प्रशासनाने खाल्ले की लोकप्रतिनिधींनी खाल्ले, याचं देखील उत्तर आज सिन्नरकर या ठिकाणी मागताय. आणि म्हणून या संदर्भात आम्ही सिन्नर नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना या ठिकाणी याचं पत्र दिलं आहे. शासनाकडे देखील या चौकशीची आम्ही मागणी करणार आहोत की इतका मोठा निधी खर्च करून आज सिन्नरकरांना पाणी का मिळत नाही, हा या ठिकाणी सिन्नरकरांपुढं पडलेला प्रश्न आहे. आज ऐन दिवाळी सणासुदीच्या काळामध्ये आज ही जी काही पाणी टंचाई आहे, हे सणासुदीचे दिवस नागरिक आज घरपट्टी पाणीपट्टी या ठिकाणी भरता आणि त्यांना पाणी मिळत नाही, हे या ठिकाणी अतिशय दुर्दैवी आहे आणि याचे चौकशी करण्याची मागणी या ठिकाणी आम्ही आज केलेली आहे.